नमस्कार, मी मीनाक्षी घोडके आणि आपण पाहत आहात Manpa वृत्त चोवीस तास. आपल्या शहराच्या समस्या, उपाय आणि विकासावर नजर ठेवणारा विश्वासार्ह आवाज. मुंबईत पुन्हा एकदा नागरिकांच्या आरोग्य आणि विकासाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. चेंबूरच्या ठक्कर बाप्पा कॉलनीतील पाडा क्रमांक सहा मध्ये गेल्या पंधरा वर्षापासून बंद पडलेले सार्वजनिक शौचालय आता परिसरासाठी डोकेदुखी ठरत आहे. या जागेवर आता नागरिकांनी शौचालयाऐवजी मुलांसाठी खेळाचे मैदान उभारण्याची मागणी केली आहे. रहिवाशांच्या म्हणण्यानुसार हे शौचालय तब्बल पंधरा वर्षापासून वापरात नाही. देखभाली अभावी त्यांच्या भिंती कोसळल्या आहेत, पाईपलाईन गंजल्या असून जागा आता कचरा कुंडीमध्ये बदलली आहे. पावसाळ्यात साचणारे पाणी आणि डासांचा प्रादुर्भाव यामुळे डेंग्यू आणि मलेरियाचा धोका वाढला आहे. आमच्या परिसरात आधीच अनेक शौचालय आहेत. जवळच बावन्न आसनांचे नवीन शौचालय आहे. या जागेवर पुन्हा शौचालय नको, मुलांसाठी खेळाचे मैदान हवे, नागरिकांचा आवाज. रहिवाशांचे म्हणणे आहे की मुलांसाठी सुरक्षित खेळाची जागा नाही, त्यामुळे ते रस्त्यावर खेळतात आणि अपघाताचा धोका वाढतो. यामुळे पालिकेकडे या जागेवर बाल उद्यान उभारण्याचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की या ठिकाणाबाबत नागरिकांच्या तक्रारी आणि प्रस्ताव प्राप्त झाले आहेत. लवकरच जागेची पाहणी करून योग्य निर्णय घेतला जाईल. मात्र रहिवाशांशी स्पष्ट इशारा दिला आहे, जर त्यांची मागणी पुन्हा दुर्लक्षित झाली तर ते आंदोलन छेडतील. ठक्कर बाप्पा कॉलनीतील हा प्रश्न केवळ जागेचा वाद नाही, तर तो नागरिकांच्या आरोग्य आणि मुलांच्या भविष्याशी थेट जोडलेला आहे. पालिका आता या वादात कोणत्या बाजूने निर्णय घेते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. मी मीनाक्षी घोडके, Manpa वृत्त चोवीस तास. धन्यवाद.